मनसैनिक मुंबईकडे रवाना झालेले आहेत. मुंबईत होणाऱ्या ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला मनसैनिक हे पुण्यातून मोठ्या संख्येनं येऊ लागलेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी हे एकत्रित मुंबईकडे येत आहेत आणि सज्ज आहेत आजच्या विजयी मेळाव्यासाठी. त्यामुळे मोठ्या संख्येनं पुण्यातून सुद्धा मनसैनिक यायला सुरुवात झालेली आहे. तसंच ठाकरे गटातील सुद्धा महत्त्वाचे शिवसैनिक पदाधिकारी हे आता पुण्यातनं निघालेले आहेत. हे दृश्य आपण बघतोय. मनसैनिक जे आहेत ते सगळे एकत्रितरित्या निघतायत तेव्हाची ही दृश्य आहेत आणि मोठ्या संख्येनं हे सगळे जण एकत्र निघतायत. बाबर सुद्धा या ठिकाणी आहेत. अधिक या सगळ्यांनी दिलेली प्रतिक्रिया नेमकी काय आहे तीही पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी सर्व बांधव एकत्र येऊन जो लढा दिला त्या लढाई लढ्याचा आज विजय मेळावा मुंबईमध्ये होत आहे आणि पुणे शहरातून आम्ही सर्वजण त्या मेळाव्यासाठी जात आहोत. खरं तर आज एक आनंदाचा दिवस आहे, कारण ज्या पद्धतीने या सरकारने हिंदी महाराष्ट्रातील मुलांवर लादण्याचा प्रयत्न केला आणि तो जी आर रद्द झाला आणि त्यानंतरचा हा मेळावा आहे. खरं तर खूप आनंदाचा दिवस आहे आणि आम्ही सर्व पुणेकर त्या मेळाव्यासाठी जात आहोत.
तर साईनाथ बाबर यांनी दिलेली ही प्रतिक्रिया होती. आणि आता मुंबईतल्या या विजयी मेळाव्यासाठी नाशिकमधनं सुद्धा मनसेच्या राजगड कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी विजयाची गुढी उभारलेली आहे. शेकडो वाहनांचा ताफा घेऊन मनसे पदाधिकारी कार्यकर्ते हे एकच ब्रँड ठाकरे ब्रँडची घोषणा देत मुंबईकडे रवाना झालेत. त्यामुळे नाशिकमधनं आपण बघतोय ही विजयी गुढी त्यांनी हाती घेतलेली आहे आणि नाशिकमधले हे सगळे मनसैनिक आहेत, शिवसैनिक एकत्र आलेले आहेत आणि विजयोत्सवाच्या घोषणा देत आहेत.
हे अनुभवण्यासाठी अनेक नेते उत्सुक आहेत. स्टेजवर मंचावर कोण कोण असणार?
ती उत्सुकता अशीच कायम असू देत.
दुसरी नियोजन काय सुप्रिया सुळे येणार आहेत का? आणखीन कोण येणार आहेत?
नाही, त्याच्याबद्दल मला अजून काय माहिती नाही, परंतु आपल्याला काही क्षणातच राहिले. मला असं वाटतं दोन तासावरच हा आनंद सोहळा आपण सगळे जे महाराष्ट्र प्रेमी, मराठी प्रेमी वाट पाहत होतो ते आपण आता दोन एक दोन तासाचाच विषय आहे.
कार्यकर्ते किती येतील संख्येने? कारण का आठ ते दहा हजारांची कॅपॅसिटी आहेत, अजून कार्यकर्ते येण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघर, नाशिक इतर ठिकाणाहून कार्यकर्ते
संख्येचा तर आपण अंदाज लावू शकत नाही, कारण मला असं वाटतं की जेवढी संख्या आत आहे त्यापेक्षाही जास्त बाहेर संख्या असण्याची मला असं वाटतं अंदाज आहे. म्हणूनच बाहेरसुद्धा एल ई डी स्क्रीन लावण्यात आलेली आहे, साऊंड सिस्टम लावण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पाहतात की जिथे शक्य आहे तिथे खुर्च्यासुद्धा ची व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे आज हा आनंद सोहळा पाहण्यासाठी मला असं वाटतं प्रत्येक जण येणार आहे, मराठी प्रेमी येणार आहे.
स्टेजवर स्टेजवर किती लोक असतील?
किती खुर्च्या? कारण स्टेजवर कमी, स्टेज छोटं ठेवलेलं आहे, दोनच खुर्च्या ठेवण्यात येतील, काय वाटतं?
आवाज मराठीचा एवढं शब्द लिहिलाय. हा,
महाराष्ट्राचा झेंडा,
आवाज मराठीचा,
काय किती?
महाराष्ट्राचा मॅप मागे ठेवण्यात आलेला आहे.
महाराष्ट्राचा, हा, आणि आवाज मराठीचा.
महाराष्ट्र केंद्रबिंदू आणि आवाज मराठीचा हे
हा.
शंभर टक्के महाराष्ट्र केंद्रबिंदूने आवाज मराठीचाच आहे आणि व्यासपीठावर जे आपल्याला माहिती हवी आहे ती मला असं वाटतं काही क्षणातच मिळेल.
ब्रीदवाक्य आहे. Thank you,
okay, धन्यवाद, धन्यवाद,
धन्यवाद.
thank you so much.
धन्यवाद.
तर प्रसन्न, आपण पाहिलं.
आपल्याला ही प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहेत. अनेक मनसैनिक जे आहेत ते प्रतिक्रिया देत आहेत आणि आवाज मराठीचा इतकाच सध्या आपण बघतोय की फलक लागलेला आहे या व्यासपीठावरती. आपण.